वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनेलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींच्या प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, गणपती विसर्जन, गणपती विसर्जन विधिवत कशा पद्धतीने करायचं, कारण बघा प्रत्येकाच्या घरोघरी गणपती बाप्पा बसलेले आहेत, विराजमान झालेले आहेत. पण कोणाचा 1.5 दिवसाचा असेल त्यांचं गणपती बाप्पाचं विसर्जन झालंच असेल, पण कोणाकोणाचे 5 दिवसाचे, कोणाकोणाचे 7 दिवसाचे गणपती बाप्पा किंवा कोणाकोणाचे अनंत चतुर्दशीपर्यंत गणपती बाप्पा असतात. आता ज्यांचे ज्यांचे 5 दिवसाचे आहेत म्हणजे गौरी सोबत गौरी गणपती दोघे एक सोबत विसर्जन होतात त्या दिवशी, म्हणजे ज्येष्ठा गौरी विसर्जन ज्या दिवशी आहे त्या दिवशी कोणाकोणाचे गणपती बाप्पाचं विसर्जन असणार आहे. तर ते विसर्जन कशा पद्धतीने करायचं, आपण पूजेमध्ये जे जे साहित्य वापरले होते त्या सगळ्या साहित्याचं काय काय करायचं, विधिवत बाप्पाला आपण निरोप कशा पद्धतीने द्यायचा आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायला विसरायचा नाहीये. चला तर मग तुम्हाला सांगते की गणपती बाप्पाचं विधिवत विसर्जन आपण कशा पद्धतीने करायचं आहे. गणपती बाप्पा कायम आपल्या घरी असावा असं आपल्याला वाटतं, पण शास्त्रानुसार बाप्पाचे विसर्जन आपल्याला करावेच लागते. तो आपल्या घरी नसला तरी त्याची कृपादृष्टी कायम तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावरती असते, हे लक्षात ठेवायचं आहे. बाप्पाचे आगमन आणि प्राणप्रतिष्ठा जशी आपण थाटामाटात विधीनुसार करत असतो तशी श्री गणेशाची उत्तर पूजा ही देखील विधिवत आपल्याला करायची आहे. तर उत्तर पूजा कशा पद्धतीने करायची हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. गौरीहराचा नंदन गजवदन गणपती, ध्यानी आणोनी सुखमूर्ती, स्तवन करा एके चित्ती, तो देईल ज्ञानमूर्ती, मोक्ष तुझ सोज्वळ, अशा या गणपती बाप्पाला हसत हसत निरोप द्यायचा असतो. जशी प्राणप्रतिष्ठा महत्वाची असते त्याचप्रमाणे विधिवत आणि शास्त्रानुसार श्री गणेशाची उत्तर पूजा देखील व्हायला हवी असते. त्याबद्दलच आज आपण माहिती घेणार आहोत. तुमच्याकडे कुलाचाराप्रमाणे ज्या दिवशी श्री गणपतीचे विसर्जन करायचे असते त्या दिवशी त्यावेळी करावयाच्या उत्तर पूजेची विधी तुम्हाला मी सांगणार आहे. बघा, ज्या दिवशी आपल्याला विसर्जन करायचं आहे, आता तुम्ही तुमच्या घरचे गणपती ज्या दिवशी गौरी जाणार आहे त्या दिवशी जर गौरी गणपतीचं देखील विसर्जन असेल तर दुपारी तुमचं जेवण वगैरे झालं की पुन्हा स्नान करायचं आहे, आंघोळ करायचं आहे, सोहळं नेसायचं आहे आणि पाटावर बसून तुम्ही पहिल्यांदा आचमन केलेलं आहे पहिल्या दिवशी, ज्या दिवशी प्राणप्रतिष्ठा केलेली आहे, नंतर आचमन वगैरे करायची काही देखील गरज नाहीये. तुम्हाला बघा काय करायचं आहे, ज्याप्रमाणे आपण विधिवत गणपती बाप्पाची पूजा केली होती, म्हणजे बघा आपण ज्या प्रकारे आता गणपती बाप्पांना आता फुल वगैरे अर्पण केलेलं, नंतर आपण गणपती बाप्पांना वस्त्रमाळा अर्पण केलेली, जानवे अर्पण केलेले, त्याच पद्धतीने गणपती बाप्पांना हळदी कुंकू वगैरे अर्पण केलेलं, तर त्यावेळेस आपण काय बोलायचं आहे बघा, उदाहरणार्थ काय बोलायचं आहे, श्री पार्थिवीम महागणपतये नमः विलेपनार्थे चंदनम समर्पयामी. ज्यावेळेस आपण चंदन समर्पित करतो यावेळेस हे बोलायचं आहे संस्कृतमध्ये. आता संस्कृतमध्ये बोलावेस का तर नाही, असं देखील बोलू शकता की गणपती बाप्पा मी तुम्हाला चंदन समर्पित करत आहे, अर्पण करीत आहे. नंतर श्री पार्थिवीम महागणपतये नमः पूजार्थे पुष्पनी समर्पयामी, म्हणजे गणपती बाप्पा हे गणपती बाप्पा मी तुम्हाला फुलं अर्पण करत आहे.
नंतर श्री पार्थिवीम महागणपतये नमः धूपम समर्पयामी. गणपती बाप्पा मी तुम्हाला धूप दाखवत आहे. श्री पार्थिवीम महागणपतये नमः दीपम समर्पयामी. हे गणपती बाप्पा मी तुम्हाला दीप दाखवत आहे. नंतर श्री पार्थिवीम महागणपतये नमः नैवेद्यार्थे खाद्य नैवेद्यम समर्पयामी. हे गणपती बाप्पा मी तुम्हाला नैवेद्य समर्पित करत आहे. आता संस्कृतमध्येच बोलावं का, तर तुम्ही संस्कृतमध्ये नाही मराठीत जरी हे सगळं बोलला तरी देखील चालतं. शेवटी काय महत्वाचं आहे, भाव महत्वाचा आहे. देव हा भक्तीचा भुकेला आहे. तुम्ही संस्कृतमध्येच बोललात तरच देव तुमच्यावर प्रसन्न होईल असं देखील नाहीये. नंतर तुम्हाला काय करायचं आहे, हे सगळं झाल्यानंतर आता तुम्ही जो विडा वगैरे मांडलेला आहे, आता हा बघा हा विडा वगैरे आहे. कोणाच्या घरी 5 दिवसाचा 5 विडे असतात, कोणाच्या घरी 2 एकच विडा ठेवलेला असतो. तर हे 5 विडे वगैरे सगळं तुम्ही गणपती बाप्पासोबत विसर्जनाला तुम्हाला द्यायचं आहे. नंतर ही जी फळं ठेवलेली आहेत ही फळं देखील तुम्हाला तुम्ही घरामध्ये नैवेद्य बनवून नैवेद्य किंवा प्रसाद बनवून तुम्ही प्रसाद सगळ्यांना वाटून देखील संपवू शकता. त्याच पद्धतीने बघा अजून काय करायचं आहे, तुमच्या हातामध्ये अक्षता घ्यायच्या आहे. ज्या प्रकारे आपण प्राणप्रतिष्ठा केली त्याच प्रकारे ती मूर्ती ज्यावेळेस घरामध्ये आपण आणली होती त्यावेळेस त्या मूर्तीमध्ये प्राण नव्हते, आपण प्राण आणले होते, प्राण प्रतिष्ठा आपण केलेली होती. ते प्राण देखील काढून घेणं तितकंच महत्वाचं आहे. तर आपल्याला काय म्हणायचं आहे, तुमच्या हातामध्ये अक्षता घ्यायच्या आहेत. हातामध्ये अक्षता घेऊन अक्षता घेतल्यानंतर अक्षता थोड्याशा लाल करायच्या आहेत किंवा तुम्हाला अष्टगंध लावायचा आहे आणि गणपती बाप्पाच्या डोक्यावरती तुम्हाला सोडायचे आहेत. आणि डोक्यावरती ठेवताना तुम्हाला एक मंत्र बोलायचा आहे, यांतु देवगणाः सर्वे पूजा मादाय पार्थिवीम इष्टकाम प्रसिद्ध्यर्थ पुनरागमनाय च. यांतु देवगणाः सर्वे पूजा मादाय पार्थिवीम इष्टकाम प्रसिद्ध्यर्थ पुनरागमनाय च. अक्षता घातल्यावर मूर्तीला जराशी सरकवायची आहे, म्हणजे जरा तर एकतर उचलून त्या साईडला थोडीशी हलवायची आहे किंवा उत्तरेला मूर्तीचा आपल्या थोडासा पाट आपल्याला सरकवायचा आहे. नंतर आपले जे मित्रमंडळी आहेत, कुटुंबीय आहेत, शेजारी आहेत, त्या सगळ्यांसोबत मूर्ती आपल्याला जवळपासच्या जलाशयात, नदी, समुद्र इत्यादी पवित्र स्थळी आपल्याला न्यायची आहे. नंतर आपल्याला मंगलमूर्ती मोरया पुढच्या वर्षी लवकर या अशी गर्जना सगळ्यांनी करायचीच आहे. आणि जो मंत्र सांगितलेला तो मंत्र झाल्यानंतर आपल्या घरामध्ये बघा आरती देखील त्या दिवशी करायची आहे. घरामध्ये आरती करायची आहे. जिथे तुम्ही विसर्जन करणार आहात तिथे गेल्यानंतर देखील तुम्हाला एक का होईना आम्हाला आरती घ्यावी लागते. आणि जाताना भरपूर जण शिदोरी देखील देतात. बघा शिदोरी द्यायची असते म्हणजे तुमच्या घरामध्ये तुम्ही जे काही बनवलेलं आहे, म्हणजे मोदक बनवले तर गणपती बाप्पाला सोबत शिदोरी म्हणून मोदक देखील तुम्ही देऊ शकता. आता जो नारळ आहे त्या नारळाचं काय करायचं, भरपूर लोक पाण्यामध्ये विसर्जन देखील करतात. तुम्ही या नारळाचा प्रसाद बनवून देखील खाऊ शकता. याच्यातील जी पानं वगैरे आहेत हे अर्थात निर्माल्य आहे, तुम्ही निर्माल्यात टाकू शकता. याच्यातलं जे पाणी आहे, कलशातलं जे पाणी आहे ते कलशातलं पाणी तुम्ही घरामध्ये सगळं सर्वत्र शिंपडायचं आहे, सगळ्या घरामध्ये शिंपडायचं आहे. फक्त टॉयलेट बाथरूम सोडून तुम्हाला संपूर्ण घरामध्ये तुम्हाला हे पाणी शिंपडायचं आहे. आणि नंतर राहिलेलं पाणी तुळस सोडून कोणत्याही तुम्ही झाडाला घालू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला कलशातलं पाणी व नारळाचं तुम्हाला सांगितलं, विड्याच्या पानाचं देखील सांगितलं. तुम्ही विड्याची पानं गणपती बाप्पा सोबत विसर्जनाला देऊ शकता किंवा तुम्ही याच्यावरती जे सुपारी वगैरे ठेवलेलं आहे ते व्यवस्थित स्वच्छ धुवून नंतर पूजामध्ये देखील वापरू शकता. कलशामध्ये जी तुम्ही सुपारी आणि नाणं टाकलेलं आहे ते देखील तुम्ही वापरू शकता नंतर कोणत्याही पूजा साहित्यामध्ये. अशा पद्धतीने आपल्या लाडक्या गणपती बाप्पाला व्यवस्थित निरोप, विधिवत निरोप द्यायला अजिबात विसरायचा नाहीये. आपले लाडके गणपती बाप्पा आपल्यासाठी आले होते. गणपती बाप्पा हे विद्येचे देवता आहेत, बुद्धीचे देवता आहेत, विघ्नहर्ता आहेत. तुमच्या जीवनातील जे काही दुःख आहे, संकट आहेत ते सगळे बाप्पाला सांगा. आणि गणपती बाप्पाची एकदा आपण घरामध्ये प्राणप्रतिष्ठा केली की बाप्पाला काही सांगण्याची देखील गरज पडत नाही. त्यामुळे तुमच्या जीवनातील जी काही दुःख, संकट, अडचणी आहेत ते सगळं गणपती बाप्पा जाताना घेऊन जाणार आहेत आणि मागे फक्त उरणार आहे ते म्हणजे सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर एवढंच उरणार आहे. फक्त बाप्पा हे भक्तीचे भुकेले आहेत, देव हा भक्तीचा भुकेला आहे. त्यामुळे हे सगळं करायचं आहे. आणि जर सुतक वगैरे आलं तर तुम्ही तुमच्या शेजाऱ्याकडून, मित्रमंडळीकडून तुम्ही विसर्जन करून घेऊ शकता. विधिवत त्यांना जर सांगायचं अशा पद्धतीने करायचं आहे, तुम्ही त्यांच्याकडून देखील करून घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाहीये. त्यामुळे बघा, एखादा व्यक्ती आजारी असेल तर पटकन आपण लगेच आपली मूर्ती 10 दिवस घरामध्ये विराजमान असते, बाप्पा आपल्या घरी 10 दिवस विराजमान असतात आणि आपण अचानकच लगेच मूर्ती विसर्जन करून टाकतो, हे अत्यंत चुकीचं आहे. तुम्ही शेजाऱ्यांकडून, तुमच्या मित्रमंडळीकडून आरती करून घेऊ शकता आणि विसर्जन देखील त्यांच्याकडून विधिवत करून घेऊ शकता. अशा पद्धतीने आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचं स्वागत ज्या प्रकारे आपण थाटामाटात केलं त्याच पद्धतीने त्यांना हसत हसत मुखाने आपल्याला निरोप देखील द्यायचा आहे. आणि एकच जयघोष करायचा आहे, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, एवढाच एक जयघोष करायचा आहे आणि आपल्या बाप्पाला व्यवस्थित हसत हसत निरोप द्यायचा आहे. अजून देखील तुमच्या काही शंका असतील तर आवर्जून कमेंट बॉक्समध्ये विचारा. आपल्या चॅनलवर प्रत्येकाच्या शंकेचे निरसन नक्कीच केले जाते. गणपती बाप्पाची मूर्ती घराच्या बाहेर नेण्या अगोदर, म्हणजे ज्यावेळेस तुम्ही विसर्जनाला जाणार आहात त्यावेळेस तुम्ही ज्यावेळेस तुम्ही विसर्जनाला जाणार आहात त्यावेळेस ही मूर्ती तुम्ही गणपती बाप्पाची घराच्या बाहेर नेणार. घराच्या बाहेर नेण्या अगोदर तुम्हाला गणपती बाप्पांना संपूर्ण घर दाखवायचं आहे. घरामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती एकदा फिरवून आणायची आहे. टॉयलेट बाथरूमकडे तेवढी न्यायची नाही, बाकी सगळीकडे गणपती बाप्पांना घर दाखवायचं आहे आणि नंतरच गणपती बाप्पांना आपल्या घराच्या बाहेर काढायचं आहे. गणपतीची मूर्ती, आपल्या बाप्पाची मूर्ती नंतरच आपल्याला घराच्या बाहेर घेऊन यायची आहे. कळलं? अशा पद्धतीने सगळ्यांनी गणपती बाप्पांना आपल्या घर देखील दाखवायला विसरायचं नाही आणि जयघोष करत थाटामाटामध्ये देखील गणपती बाप्पाचं आपल्याला विसर्जन करायचं आहे. नक्कीच नक्कीच तुम्हाला माहिती कळली असेल, आवडली देखील असेल, तरी देखील अजून काही शंका असतील तर आवर्जून कमेंट बॉक्समध्ये विचारा. आपल्या चॅनलवर प्रत्येकाच्या शंकेचे निरसन नक्कीच केले जाते. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.